नमस्कार, Thane Live मध्ये मी अमित सर्व प्रेक्षकांचं अगदी मनापासून स्वागत करतो. J E E Advance या परीक्षेचे निकाल हाती आलेले आहेत आणि या परीक्षेमध्ये ठाणेकर विद्यार्थ्यांनी भरभरून यश प्राप्त केलेले आहे. माझ्या पाठीमागे हे चौघ विद्यार्थी तुम्ही बघू शकता, यांनी ठाण्याच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवलेला आहे. मी जास्त वेळ दौडत नाही. वेदांत, टॉप मारलेला आहे, काय सांगशील, कसा आनंद होतोय, कशा प्रकारे प्रिपरेशन केलं होतं?
प्रिपरेशन तर बाकीप्रमाणेच आहे, म्हणजे बाकी सगळ्यांच्या प्रमाणेच आहे. नॉर्मल जे दोन वर्ष आम्ही आम्हाला करायला सांगितलं असतं तेच आम्ही फॉलो करतो. मेनली प्रोसेस, मेनली जे J E J double E advance आणि बाकी सगळे कॉम्पिटेटिव्ह एक्झाम आहे त्याच्यामध्ये इम्पॉर्टंट हे असतं की तुम्ही प्रोसेस फॉलो करा and more than anything you should be disciplined. हेच अ, माझं दुसऱ्यांना मेसेज आहे ज्यांना हे सिमिलर रँक आणि सगळं अचीव करायचं आहे. बाकी सगळं नॉर्मली प्रोसेस जातं. दोन वर्ष टिकायचं हे इम्पॉर्टंट आहे आणि तुम्ही अभ्यास करा हेच माझे म्हणजे सूचना असेल सगळ्यांना.
किती तास अभ्यास केला होता आणि भविष्यात पुढे तर काय ठरवलं?
किती तास ते आता डिपेंड करतं तुमच्यावरती, पण मी दहा ते चौदा तास ऑलमोस्ट करायचो प- प्रत्येक दिवशी. एंडमध्ये जाऊन थोडं जास्ती झालं जेव्हा एक्झामचं प्रेशर यायला लागलं, पण ऑन अन ॲव्हरेज बारा तास माझ्या मते should be enough to, म्हणजे जर तुम्हाला एक कॉम्पिटेटिव्ह एक्झाम द्यायची आहे तर बारा तास खूप होईल माझ्या मते अभ्यास करायला. तुमच्यावरती असतं ऑब्व्हियसली, थोड्या लोकांचा अभ्यास लवकर होतो, बाकी सगळ्यांचं ज्यांना थोडं डिफिकल्टी असते ते जास्ती करू शकतात.
अं, कितवा रँक मिळाला आहे त्याविषयी काय सांगशील आणि तुला जेव्हा कळलं की तू टॉप आहेस क्लासमध्ये, तो कसा आनंद झाला?
ॲक्च्युली मला माहिती नव्हतं की मी टॉप होतो, कारण दोन दिवसापूर्वी तीन दिवसापूर्वी अ, स्वराजची जी रँक होती ती माझ्यापेक्षा जास्ती होती. एंडमध्ये लास्ट दिवशी एक नवीन आन्सर की आली जे ई डब्ल्यू जे डब्ल्यूची आणि त्याच्यामुळे माझे मार्क जास्ती झाले. मग आनंद तर होतोच, अ, ते तर ऑब्व्हियस आहे, पण आम्ही असं काही अ, वेगळं असं हॅपीनेस असं नव्हतं. आम्ही सॅटिस्फाईड होतो की जेवढे अ, प्रयत्न आम्ही केले दोन वर्षामध्ये ते सफल झाले आणि सर पण खुश होते. तर आम्हाला त्याच्यापेक्षा जास्ती काय लागणार नाही अजून.
नक्कीच आपण वेदांतसोबत संवाद साधलेला आहे. वेदांतचे बाबाही आपल्यासोबत जोडलेत. काका, प्रथम तर तुमचं अभिनंदन, तुमच्या मुलाने ठाण्याचं नाव मोठं केलंय, कसा आनंद होतो?
अ, भरपूर आनंद होत आहे. ह्याच्यात मोठा मोठा हात तर अ, विराज क्लासेसचा आहे आणि प्रोफेसरांचा आहे इकडे, अ, कारण काय यश हे फक्त एकट्याचं नसतं, त्याच्यासाठी अ, सगळ्याच जणांना हातभार लावायला लागतो. इकडे माझ्या मते जे प्रोफेसर्सनी आणि विराजनी जे केलेलं आहे ते खरोखर उल्लेखनीय आहे आणि we are very very thankful for that.
अदर दॅन that आमच्या फॅमिलीमध्ये वेदांच्या आईनी जे एफर्ट्स टाकलेले आहेत त्याच्यातनं तर बेस उभा राहिलेला आहे. कारण काय, ॲज अ प्रोफेशनल आम्ही थोडे बिझी असतो, फार कमी गायडन्स देतो. या बाकीच्यांनी जे रिस्पॉन्सिबिलिटी घेतले आहेत आणि वेदांनी स्वतः जे कष्ट घेतलेले आहेत, they are very very good.
नक्कीच आपल्यासोबत स्वराज पाटीलही जोडलाय. स्वराज, काय सांगशील, कसा आनंद होतोय, चांगले मार्क मिळालेत, पुढे भविष्याविषयी काय ठरवलंय?
भविष्याविषयी आता I I T I I टीमध्ये जाऊन इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग किंवा इलेक्ट्रॉनिक्स इंजिनिअरिंगचा ध्येय धरला आहे. आता अजून ॲडमिशन प्रोसेस नंतर ब- बघू कुठल्या I I टीत भेटतं आहे रँकवर.
जेव्हा तुला कळलं की चांगले भरभरून मार्क मिळाले, तेवढी दोन वर्षांची मेहनत सफल झाली, तेव्हा आनंद कसा झाला?
आनंद प्रचंड आनंद झाला की दोन वर्ष एकदाची म्हणजे यशाचं फळ भेटलं असं झालेलं की बराबर रँकनुसार मार्क पडली, आपल्याला पाहिजे होतं, सॅटिस्फॅक्शनमध्ये झालं की दोन वर्षाची मेहनत ते क- यशाला लागली.
नक्कीच स्वराजच्या आई आपल्यासोबत जोडल्यात. आता तो बोलतोय, तुमच्या डोळ्यात आनंद अश्रू आहेत, काय सांगाल?
हा, स्वराजने दोन वर्ष जे कष्ट केले नक्कीच त्याचं फळ मिळालं त्याला आणि चांगला रँक आला स्वराजला. जेई मेन्सला पण त्यांनी ninety nine point eight percentile मिळाले आणि जेई ॲडव्हान्सला पण तो three thousand three hundred zero four rank आला आणि त्याचा ई डब्ल्यू एस तर खूपच थ्री हंड्रेड थर्टी सेवन मिळाला. आणि विराजनी खूप म्हणजे अगदी पहिल्या दिवसापासून आपण म्हणतो ते क्लासेस डिपेंडंट, म्हणजे आम्ही फक्त घरातून न्यायचं पोहोचवायचं काम केलं तिथंपर्यंत आणि त्यांनी आता पुढचं काम केलं की तिथपर्यंत आता तिथून पुढचं लाईफ जे घडणार आहे ते ह्या दोन वर्षावरतीच डिपेंड होतं आणि ते सक्सेस झालं.
काकू, हा क्षण तुमच्यासाठी भावनिक आहे. तुमच्यासारखे अनेक पालक आहेत जे विद्यार्थ्यांना खूप प्रेशराईज करत असतात, त्या पालकांना तुम्ही काय सांगाल?
पालकांनी विद्यार्थ्यांना खरंच म्हणजे आपल्या मुलांना प्रेशराईज करणे पूर्णपणे सोडून द्यावं. मुलाला जे बनायचं आहे ते फ्रीली अगदी ठरवावं घरी की स्वतः बसून त्याला काही बनायचं आहे आणि त्याप्रमाणे चालावं. प्रेशर करून म्हणजे पालकांना हवं आहे ते मुलांकडून न घेता मुलांना जे हवं आहे ते पालकांनी बनवावं मुलांना, हे माझं प्रथमतः त्या पालकांना सांगणं असेल. कारण मुलाला जे बनायचं आहे तो अगदी व्यवस्थित बनेल, पण तुम्हाला जे बनायचं आहे तो मुलगा बनेलच असं नाही सांगता येणार.
नक्कीच आपण पालकांशी संवाद साधलेला आहे. पार्थ जयराम आपल्यासोबत जोडला आहे. पार्थ, काय सांगशील, भरभरून यश प्राप्त केलेलं आहे, कसा आनंद होतोय?
आनंद तर खूप जास्त होतं मला, पण याचं क्रेडिट माझ्या एकट्याकडे तर बिलकुल नाही देणार मी, बिलकुल नाही देणार. आमचे क्लासेस, विराज क्लासेस, जेवढे पण सर होते आम्हाला फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथ्स, त्या लोकांनी खूप जास्त मदत केलं आहे. सरांना सोडून जे माझे पेरेंट्स आहेत त्यांनी इमोशनल सपोर्ट खूप दिला आहे. म्हणजे त्यांचं अकॅडमिकली काही इन्व्हॉल्वमेंट नव्हतं माझ्या ह्याच्यात, पण इमोशनल जे सपोर्ट दिले, जे अप्स अँड डाऊन्स आलेत, हे सगळं हँडल करण्यात टीचर्सनी, माझ्या मेंटर्सनी खूप जास्त मेहनत केली आहे.
तुला बारावीलाही भरभरून यश प्राप्त झालं होतं, त्याविषयी काय सांगशील?
हां, मी ॲक्च्युली ट्वेल्थच्या बोर्डासाठी एवढा अभ्यास केला नव्हता, पण विराज अकॅडमीमध्ये फक्त वीस दिवस अभ्यास केलेला मी आणि त्याच्यामुळे जे जेवढे मार्क भेटले ninety four point five percentile percent भेटले मला, ते सर्व क्रेडिट मला आणि माझ्या जेवढे पण सर होते आमचे बोर्डचे विराजमध्ये त्यांनाच जातं आणि त्यांच्याविषयी खूप आभारी मानतो मी.
या परीक्षेमध्ये जो चौथा टॉपर आहे अर्णव, त्याच्यावर संवाद साधणार आहोत. काय सांगशील, कसा आनंद होता?
म्हणजे आनंद तर आहे, जे रिझल्ट आले त्याच्याबद्दल मी सॅटिस्फाईड आहे. आणि एंड ऑफ the day जे मॅटर मॅटर करतं की हे दोन वर्ष कशी गेलीत प्रिपरेशनमध्ये आणि मग फ्रेंडशिप्स डेव्हलप करणं, त्याच्यात पण खूप सॅटिस्फाईड आहे मी. आणि अजून तर पुढे काम आहे आपल्याला, ते तर सगळ्यांना माहीत असायला हवे की self awareness at the same time असायला हवे की तुम्हाला काय करायचं आहे. आणि तेच तुम्हाला सक्सेस तर तुम्हाला हार्डवर्कनीच मिळेल, अजून काय नाही. त्याच्यासाठी तुम्हाला फॉलो करावं लागेल की तुमचे टीचर्स काय म्हणतायत. अजून
पुढे भविष्याविषयी काय ठरवलं, पुढे काय करणार आहेस?
तर ते एवढं मी शुअर नाही, पण रिसर्च विसर्च मला करायला आवडेल, कशी मॅथ्स किंवा आपलं केमिस्ट्री टाईप, तर बघू, एवढं शुअर नाही पण.
जे डबल ई ॲडव्हान्स परीक्षेमध्ये या विद्यार्थ्यांनी भरभरून यश प्राप्त केलेले आहे आणि या विद्यार्थ्यांना घडवणारे त्यांचे शिक्षक आपल्यासोबत जोडलेत. Viraj Mahajan sir, sir Vikas Mahajan sir, sir ठाण्याच्या शिरपेचात एक मानाचा तुरा तुमच्या विद्यार्थ्यांनी रोवलेला आहे, कसा आनंद होतोय?
अ, खूप आनंद आहे. अ, म्हणजे सर्वप्रथम मी सगळ्या विद्यार्थ्यांना, ज्यांनी पण जेईई ॲडव्हान्सची परीक्षा क्वालिफाय झाले, सगळ्या विद्यार्थ्यांना भरभरून शुभेच्छा, पुढच्या वाटचालीसाठी अ, शुभेच्छा. अ, आज जसं आपण बघताय, अ, विद्यार्थी मित्र असतील, पालकवर्ग असेल, ब-, बहुतेक आप तुम्ही मुला-, मुलाखत बघत असाल. अ, माझा फक्त एकच संदेश आहे, म्हणजे मी स्वतः पण, अ, खेडेगावातल्या जिल्हा परिषद शाळेत शिकून मी I I टीपर्यंत पोहोचलो आणि आज तेच काम मुलांना त्यांच्या पोटेन्शियलनुसार चांगल्या चांगल्या इंजिनिअरिंग मेडिकल कॉलेजला पोहोचण्याचं आम्ही ॲज अ विराज अकॅडमी आम्ही काम करत आहोत. जसं की यावर्षी वेदांत मुद्रास, अ, अठ्ठावीसशे बारा रँक त्यांनी ऑल इंडिया रँक, अ, अ, अचीव केला. स्वराज आहे, अ, एक आणखी स्टुडंट आहे अशांक वर्मानी, त्यालाही सहा हजार चारशे रँक भेटली. तसेच, अ, मागेही म्हणजे विराज अकॅडमीमध्ये जसं लास्ट इयर शुभम मते म्हणून आमचा एक स्टुडंट होता, त्याला दोन हजार अठरा रँक भेटली. आता तो I I T B H यूमध्ये mathematics and computing, a, branch तो, अ, ॲस्पायर करतोय. प्लस, अ, आमच्या इन्स्टिट्यूटचा एक स्टुडंट, आता आमची पहिली बॅच जी पासआउट झालेली, एक आमच्याकडे बाराशे सतरा रँक स्कोअर करणारा ओमकार म्हणून एक स्टुडंट होता आणि आता तो, अ, इंजिनिअरिंग फिजिक्समध्ये मास्टरसाठी तो यू एस एला सिलेक्ट झाला. तर आपण कुठलाही तुमचा बॅकग्राऊंड असेल, फायनान्शियल, इकॉनॉमिकल किंवा इकॉनॉमिकल फायनान्स किंवा तुमचा अकॅडमिक बॅकग्राऊंड, म्हणजे तुम्ही कुठल्याही बॅकग्राऊंड तरी तुम्ही ह्या चांगल्या चांगल्या एक्झाम्सला तुम्ही कॉम्पिटिशनमध्ये राहून क्रॅक करू शकता. फक्त तुम्हाला एकाच गोष्टीची गरज आहे की तुमचा एक सेल्फ डिसिप्लिन असायला हवा आणि तुम्हाला गाईड करणारे मेंटर्स तुम्हाला असायला हवे. तर प्रत्येक विद्यार्थ्याला आणि पालकांना माझी फक्त हीच विनंती आहे की जसं मी माझ्या शिक्षकांवरती भरोसा ठेवून अभ्यास केला, I I टीला पोहोचलो, आज आमच्या विराज अकॅडमीच्या मेहनतीच्या थ्रू किंवा स्टुडंटच्या आणि पालकांच्या विश्वासानं आज भरभरून मुलांच्या I I टीमध्ये सिलेक्शन होत आहेत. यावर्षी वीस विद्यार्थी होते आमचे ज्यांनी जेईई ॲडव्हान्ससाठी एक्झाम दिलेली. त्या वीसपैकी बारा मुलं जेईई ॲडव्हान्स क्वालिफाय झाले आणि नऊ मुलांचं I I टीला सिलेक्शन होत आहे. तर ठाण्यासारख्या ठिकाणाहून पण आपण चांगल्या चांगल्या I I टीपर्यंत जाऊ शकतो. भरपूर लोक प्रिपरेशनसाठी मायग्रेशन करतात, वेगवेगळ्या स्टेटमध्ये वेगवेगळ्या सिटीमध्ये जाऊन प्रिपेअर करतात. तर ठाणेकरांना फक्त हाच विश्वास देऊ इच्छितो की मुलांनी जर जिद्द ठेवली आणि चांगल्या मेंटर्सच्या गायडन्स अंडर जर त्यांनी मेहनत केली तर नक्कीच ठाणे पण एक खूप मोठं एज्युकेशनल हब बनू शकतं. खूप सक्सेस स्टोरीज या सिटीमधून आपल्याला भेटू शकतात. आणि जसं की विराजच्या विद्यार्थ्यांनी तो एक ठाण्याला मान देण्याचं काम केलेलं आहे. विराजमध्ये आज महाराष्ट्रातल्या दहा जिल्ह्यातले विद्यार्थी तिथून इथं राहायला आलेले आहेत. जस्ट की हा विराजमधल्या मागच्या वर्षी ज्या काही विद्यार्थी आहेत आपले, ज्यांनी जे रिझल्ट दिलेत त्या रिझल्टनं प्रेरित होऊन बाहेरचे लोकही ठाण्यात येऊन प्रिपरेशन करतायत. तर सर्व विद्यार्थी आणि पालकांना बस एकच गोष्ट सांगू इच्छितो, कॉम्पिटिशनमध्ये तुम्ही जेवढं भरभरून मेहनत कराल तेवढं तुमच्या आयुष्याच्या पुढच्या प्रगतीसाठी तुम्हाला मदत होईल. तर बस एवढंच आहे सर.
नक्कीच आपण विकास महाजन सर यांच्यासोबत संवाद साधलेला आहे आणि त्यांच्या विद्यार्थ्यांनी जे डबल ई ॲडव्हान्स परीक्षेमध्ये भरभरून यश प्राप्त केलेलं आहे आणि ठाण्याच्या शिरपेचात एक मानाचा तुरा रोवला आहे. ठाणे शहरातली अशीच प्रत्येक बातमी, प्रत्येक घडामोड, प्रत्येक अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. ठाणे शहरातल्या अशाच बातम्या पाहण्यासाठी आताच Thane Liveच्या फेसबुक, इन्स्टा, ट्विटर अकाउंटला फॉलो करा. तसेच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.